आम्ही तर रानात पाण्यावर गेलतो, पण अचानकच पाटातून आवाज झाला आणि तिथं जाऊन नीट बघितल्यावरती पाटात हा साहेब निदर्शनात आला. तर रामकृष्ण हरी मंडळी, तर आज आहे ना दिवसाच्या सकाळीच माझा मित्र माझ्या घरी आलता आणि ते बी कशासाठी, तर त्याला त्याच्या वावरातलं बारं बदलायचंय आणि जोडीदार म्हणून त्याला मला सोबत न्यायचंय. पोरांचं असंच असतंय हो, कुठं चहा प्यायला जायचं असू दे नाही तर दुकानातून चहा पावडर आणायची असू दे, त्यांना कोण ना कोण जोडीदार सोबत लागतोच. पार अख्ख्या रस्त्याने काही पण गप्पा नको होऊ दे, पण कोण ना कोण सोबत आम्हाला लागतच. मग सगळ्यात आधी तर आम्ही रानात गेलो आणि मग त्याचं डोंगरावरचं बारं बदलाय निघालो आणि डोंगराला जाताना पण आपल्याला आपलं फॅन भेटलं.
भाऊजी खरंच ना, लय जण लय जण विचारित्यात म्हणजे तुळापूरचं ते कोण आहे रामकृष्ण हरी, म्हणलं आमचं भाऊजीचे म्हणलं.
काय म्हणल्या?
हा?
कायची खुरापणी चालू आहे?
भुईमुग लावतो तुमचा.
आणि आप्या म्हणते खुरापणी करीत.
होय.
<laughs> चला
खरं ना, लय भारी व्हिडिओ काढतात चांगलं हे लाईक आणि सबस्क्राईब काय ते म्हणतात.
बघा आता का तुम्ही काय रे म्हणते ते सफरेशन, यांनी तर ते केलंय, मग तुम्ही केलंय का नाही? नसन केलं तर करून घ्या. तवर आम्ही पटक्याच बेंडापाशी जातो आणि आप्याची वरून बारी बदलितो. पण ही बारी बदलीत असताना ना अचानकच पाटातून आवाज यायला लागला आणि तिथं आम्हाला वाटलं बेडाक बिडाक असन, पण जवळ गेल्यावरती कळालं की तिथं ससा होता.
कुठे? मग वर का नाही काढलं तू? अरे
बघा तू असते पाणी प्यायलं म्हणून प्याते तुम्ही.
अरे अरे, वर उचल ना आपे त्याला बाबा.
त्या सशाच्या पिल्लाला काय झालं होतं ते त्याला सुधरत नव्हतं आणि एवढ्या सकाळ सकाळ ते असं पाण्यात बसलं होतं, म्हणून मग सगळ्यात आधी त्याला पाण्याच्या बाहेर काढायचा निर्णय घेतला.
नको खाली नको ठेवू, हातात ठेव.
एक तर ससा आधीच भित्र असतोय आणि त्यात हे बारीक पिल्लू आहे म्हणलं ते पार भितरलं होतं, म्हणून आहे ना आम्हाला तर वाटले खाली सोडल्या सोडल्या पळून जाईन, पण ह्याच्या उलटच झालं. पळणं तर लांब, ते पिल्लू साधं आमच्यापासून लांब पण नाही गेलं, पण त्याच्या थरथर कापण्यावरून तर अंदाज लागत होता की ते बेलेलं आहे, म्हणून म्हणलं त्याची भीती थोडी कमी करावा आणि त्याला काहीतरी खायला चारावा. म्हणून त्याच्याजवळ जसं बिस्किट नेलं तसं त्यांनी बिस्किटावरतीच आक्रमण केलं. म्हणून मग म्हणलं त्याला उचलून घ्यावा आणि मग नीट खायला चारावा. त्याला उचललं की त्याला भीती वाटत होती आणि त्याच्यामुळे ते असं वरडत होतं, पण त्याला आम्हाला खायला चारायचं होतं म्हणून त्याला उचलायच लागत होतं. कारण की ना हे बारीक पिल्लू आहे आणि सकाळपासून एकटंच राहणार ती म्हणलं त्याने काही खाल्लं नसेल, म्हणून म्हणलं त्याला आधी खायला चारावा. त्याला आहे ना असं उचलून घेतल्यासरशी फायदा झाला आणि त्याने बिस्किट खायचा कार्यक्रम सुरू केला. तुम्ही कधी छोट्या सशाचा दात बघितलंय का? हे बघा कसं चितुंदरगत बारीक बारीक असते. त्याला बिस्किट चारून झाल्यावरती म्हणलं आता ते जिथं गावलाय त्याला तिथंच सोडावा आणि घरी निघून जावा. पण ते पिल्लू असं का करत होतं ते काही कळतच नव्हतं. ते राव राव नुसतं पाण्याकडेच पळत होतं. आणि आता ऊसाची सरी पण फुल झालती, उगं त्याच्यात बुडावा नाही म्हणून त्याला पार लांब नेऊन सोडलं.
त्याला रावराव आम्ही जमिनीवरती तर सोडित होतो, पण त्याला सोडून जायची काही इच्छाच होत नव्हती. एक तर ते बारीक आणि त्यात एवढं गोंडस, म्हणलं असं वाटत होतं त्याला घरी येऊन जावा. पण आहे ना, काही झालं तरी हे रानचं जनावर आहे, तुम्ही ह्याला घरी नेसान, सोन्याचा घास खायला द्यासान, पण त्याला जे सुख ह्या रानात भेटणार आहे, ह्या मोकळ्या आकाशाखाली भेटणार आहे, ते तुमच्या घरी कधीच नाही भेटणार. कारण की ह्या वावरात त्याला त्याच्यासारखं जोडीदार भेटते आणि त्याला पाहिन तसं खेळता येईन, खेदडता येईन, हिंडता येईन. पण आपल्या घरी नेलं की ह्याचं आयुष्य चार भिंतीच्या आतच राहीन आणि ह्याला असं जेलमध्ये टाकल्यासारखं वाटून जाईल. म्हणून आम्ही आहे ना हृदयावरती दगड ठेवून ह्याला रानात ठेवायचाच निर्णय घेतला. पण ते म्हणतात ना, तुम्ही रानच्या जनावराला जीव लावला तरी ते तुमच्या जवळ येतं. असंच काहीतरी ह्या सशाच्या पिल्ला संग झालतं. सुरुवातीला ते आम्हाला भेट होतं, आम्हाला त्याचं दुश्मन समजत होतं, पण आम्ही थोड्या वेळ त्या संग प्रेमाने वागलो तर ते स्वतः आमच्या जवळ यायला बघत होतं आणि आम्हाला तो त्याचा दोस्त समजायला लागलो होतं. ही रानच्या सशाची ना आमची मैत्री तर निर्मळ होती, पण ही थोड्या वेळासाठीच होती, कारण की आता आम्हाला ह्याला एकटं सोडून जायची वेळ आली होती. आम्ही आमच्या मैत्रीच्या प्रेमाखातीर तर त्याला घरी घेऊन गेलो असतो, पण त्याच्यामुळे ते त्याच्या आईच्या प्रेमाला मुकला असता आणि आयुष्यभर तो आमच्या घरी जेलमध्ये राहिल्यासारखा राहिला असता. म्हणून आम्ही याला रानातच ठेवायचा निर्णय घेतला आणि बाई बोलून इथून जायचा निर्णय घेतला. मग तुमच्या मते आम्ही हे केलं ते बरोबर केलं का आम्ही याला घरी न्यायला पाहिजे होतं, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि काहीतरी चांगली कमेंट करा. रामकृष्ण हरी.